आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समितीच्या सेवा कार्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने महाप्रसाद जाहीर भंडारा कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांच्या हस्ते आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आई सप्तशृंगी प्रतिष्ठान प पदयात्रा सेवा समितीतर्फे गेल्या पंचवीस वर्षापासून विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. रजत महोत्सवी वर्ष निमित्ताने बडोदा येथील व आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे जिग्नेश रमेश जाधव यांच्यातर्फे नवापूरवासियांसाठी महाप्रसादाचे आयोजन श्रीराम मंदिर गल्लीत करण्यात आले होते. आई सप्तशृंगी निवासिनी देवीगड मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांचे आगमन झाल्यावर गणपती मंदिर ते श्री राम मंदिरपर्यंत भक्तिगीतांच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीने भव्य स्वागत करण्यात आले. तदनंतर श्री राम मंदिराजवळ आई सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सुदर्शनजी दहातोंडे साहेब, प्रशांत निकम, तुषार जाधव, निलेश बावके, योगेश बांगर यांच्या आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे अध्यक्ष हेमंत जाधव, सचिव शैलेश शेन, जिग्नेश जाधव, दर्शन पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टतर्फे आई सप्तशृंगी प्रतिष्ठान सेवा समितीचे पदाधिकारी हेमंत जाधव, शैलेश सेन, जिग्नेश जाधव, दर्शन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, शंकर दर्जी, विजय सैन, राजू गावित, महेंद्र दुसाने, अनंत पाटील, विजय बागुल, मुकेश चव्हाण, चेतन चव्हाण आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन किरण टिभे तर आभार हेमंत जाधव यांनी मानले. यशस्वीतेसाठी आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समिती तसेच मनोज बोरसे, आबा मोरे, रामू गिरासे, राहुल मराठे, दर्पण पाटील, जितेंद्र अहिरे, बाळू टिभे, राजू सिंधी, जिग्नेश पाटील, रवी पाटील, भूषण पाटील, हिमांशू पाटील, अमोल पाटील, अमू पाटील, सुग्रीव पाटील, गोविंदा पाटील, पवन पाटील आदींनी परिश्रम घेतले. तसेच आई सप्तशृंगी निवासिनी देवीगड मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब यांनी नवापूर तालुक्याचे तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. आई सप्तशृंगी मातेची प्रतिमा भेट दिली.
अ, पालखी प्र प्रतिष्ठान समिती नवापूर यांनी पंचवीस वर्षापासून सातत्यपूर्वक सुरू ठेवलेला सप्तशृंगी गडावरचा चैत्र यात्रेचा पालखी सोहळा तसेच कोजागिरी यात्रा उत्सव या दरम्यान गडावरती भाविक भक्तांना घेऊन येणारी यात्रा समिती यांच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज नवापूरला येणं झालं. यांनी आजपर्यंतच्या पंचवीस वर्षाच्या सेवेचं फलित म्हणून नवापूर येथे भव्य भगवतीचा पालखी सोहळा आणि भंडारा कार्यान्वित केला होता, जेणेकरून नवापूरमधनं सप्तशृंगी गडावर येणाऱ्या भाविक भक्तांना एकत्र आणता येईल आणि सालाबादप्रमाणे असणाऱ्या उत्सवाला अधिक प्रभावीपणे करता येईल या दृष्टीने त्यांनी आज उत्सव आयोजित केला होता. त्या उत्सवाला येण्याची संधी मिळाली, आवर्जून उपस्थित राहिलो आणि यांच्या कार्याचं अवलोकन केलं असता यांच्या कार्याला पुढील शुभेच्छा देत या आनंदोत्सवात सहभागी झालो.
मुख्य संपादक प्रेमेंद्र पाटील, HELLO NAVAPUR NEWS, Navapur.